पर्वतावरती परतलेले आहेत. भरपूर काळ व्यतीत झाला. आज महादेवजी यांच्यासोबत द्वेष असल्यामुळे दक्षाने आता दुसरा यज्ञ केला नाही, त्याचा यज्ञ पूर्ण झाला नाही म्हणून जगामध्ये दुसरा कोणी यज्ञ करत न होता. परंतु आता महादेवजी यांचा अपमान करण्यासाठी दक्ष प्रजापती याने द्वितीय यज्ञाचा प्रारंभ केला. हरिद्वार कनखल क्षेत्रामध्ये त्या दक्ष प्रजापतीने यज्ञाचा प्रारंभ केलेला आहे. महादेवजी यांना आमंत्रण दिलं नाही, पार्वतीला आमंत्रण दिलं नाही. पार्वतीजी सती दाक्षायणीने खूप आग्रह केला. महादेवजी म्हणाले, जरी पित्याच्या घरी, जरी मातेच्या घरी, जरी मंदिरामध्ये, जरी देवाच्या घरी, गुरुजनांच्या घरी आमंत्रणाची आवश्यकता नसते, तरी सुद्धा देवी एखाद्या कारणानिमित्त आपल्याला पर्टिक्युलर जर आमंत्रण दिलेलं नसावं तर देवाच्या घरी सुद्धा आपण समोरून जायला नको. जर काही कारण नसेल तर मग आमंत्रणाची आवश्यकता नाही आहे, एवढ्या घरी तुम्ही यायला पाहिजे. परंतु हा निमित्त तुम्हाला बोलावलं जात आहे आणि आवर्जून तुम्हाला त्या कार्यक्रमापासून दूर ठेवण्यात येत आहे, तर समोरून अशा ठिकाणी आपण जायला नको. तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, खूप वर्षाआधी तुमच्या पित्याने माझं अपमान केलेलं होतं. त्यांना असं वाटत आहे की मी त्यांचं अपमान केलेलं आहे आणि म्हणून माझ्या अपमानासाठी त्यांनी हा यज्ञ निर्मित केलेला आहे. सती दाक्षायणी म्हणू लागल्या, तुम्हाला असं वाटत आहे माझे पिताजी तसे नाही, तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही येऊ नका, मला जायचं आहे, मी जाणार. स्त्री हट्ट तिने घेतलेला, शेवटे नंदीवरती तिला बसवलेला आहे. महादेव यांनी रजा दिलेली आहे. सती दाक्षायणी यज्ञामध्ये आल्या, परंतु खरोखर तिने पाहिलं की माझ्याच पिता, माझ्याच पतीचं म्हणजे माझ्या स्वामीनाथांचं इथे अशा प्रकारे अपमान करत आहेत. त्यावेळेला तिने यज्ञकुंडापुढे येऊन दोघं हात उंच करून योगाग्नी प्राप्त करून स्वतःच्या देहाला भस्मीभूत केलं. नारद मुनी आज कैलास पर्वतावरती आले. त्यांनी महादेवजी यांना म्हटलेलं आहे की ध्यान काय करत आहेत तुम्ही, उठा ध्यानामधून, तुम्ही आता विधूर झालेले आहात, तुमच्या पत्नी मृत्यू पावलेले आहे. आणि त्या वेळेला महादेवजी हे अत्यंत कोपायमान झाले आणि त्याच वेळेला त्यांच्या कोपाग्नीमधून एक दिव्य अद्भुत अग्नी प्रदीप्त झाला. त्यामधून वीरभद्राची त्यांनी उत्पत्ती केली, भद्रकालीची उत्पत्ती केलेली आहे. हे सर्वचे सर्व त्यांना आज्ञा केली, ते दक्षाच्या यज्ञामध्ये आले. दक्षाचा यज्ञ त्यांनी विध्वंस केला. भरपूर कथा आहेत, परंतु त्या मार्गाला आपल्याला पुढे जायचं नाही आहे. आपल्याला द्वितीय मार्ग घ्यायचा आहे. इथे सतीचा देह पडला. त्यानंतर काळांतराने त्या सतीने हिमालयाच्या घरी जन्म धारण केला आहे. परंतु त्या आधीची ही कथा आहे. जसं महादेवजी यांना कळालं की माझी पत्नी दाक्षायणी हिने योगाग्नीद्वारा स्वतःच्या देहाचा त्याग केलेला आहे. इतिहास असं म्हणतो की त्यांनी तिचा देह स्वतःच्या मस्तकावरती धारण केला. स्वतःच्या मस्तकावरती धारण करून संपूर्ण पृथ्वी तळावरती वेडे होऊन ते फिरू लागले, भटकू लागले. कारण पत्नीचा शक्तीचा त्यांना वियोग झालेला होता. सर्व देवलोकांनी हे पाहिलं की अरे, अशा प्रकारे सतत भगवंताच्या ध्यानामध्ये मग्न असणारे हे महादेवजी, धीर गंभीर असणारे हे महादेवजी, ते सुद्धा आज किती असंतुलित झालेले आहेत. स्वतःच्या पत्नीचं मृत्यू ते सहन नाही करू शकत आहे. त्या शवाला घेऊन ते मस्तकावरती घेऊन संपूर्ण पृथ्वीवरती फिरत आहेत, भटकत आहेत. सर्व देवांनी भगवंताला म्हटलेलं आहे. भगवंताने उपाय केला, भगवंताने सरसंधान केलेलं आहे. त्या सरसंधानाच्या माध्यमातून भगवंताने त्या देवीचा जो मृतदेह होता त्याला छिन्न भिन्न केलेला आहे. आणि त्या छिन्न भिन्न केल्याद्वारा त्या देवीचे जे काही शरीराचे अंश होते ते पूर्ण पृथ्वी तळावरती वेगवेगळ्या ठिकाणी पडले गेले. किती ठिकाणी पडले गेले? मुख्यतया 51 ठिकाणी पडले गेलेले आहे. तर त्या 51 ठिकाणी जिथे जिथे ते अवयव पडले गेले तिथे तिथे काळांतराने शक्तिपीठाची निर्मिती झालेली आहे.
निर्मिती झाल्यामुळे महादेवजी हे स्वस्थ झाले, शांत झाले. त्यावेळेला देवी त्या प्रत्येक स्थानावरती प्रगट झाल्या आणि कोणत्या ना कोणत्या रूपाने त्या स्थानांवरती स्वतः राहू लागलेले आहेत. मा जगदंबा भवानी शिवा त्यांनी त्या स्थानांचा भरपूर महिमा सांगितलेला आहे की या पवित्र स्थळांवरती जो भक्त श्रद्धेने यात्रा करेल, उपवास करेल, त्याच्या सर्व काही सिद्धी त्याला सिद्धी प्राप्त होणार आणि त्याचे सर्व मनोरथ हे पूर्ण होणार. भक्त हो, भरपूर ते 51 शक्तिपीठ आहे. त्यामध्ये वाराणसीमध्ये विशालाक्षी नावाने त्या देवी प्रसिद्ध झाल्या, प्रयागमध्ये ललिता नावाने प्रसिद्ध झाल्या, केदारमध्ये सन्मार्गदायिनी, पुरीमध्ये विमला, विंध्याचलमध्ये विंध्याचल वासिनी, द्वारकामध्ये रुक्मिणी, वृंदावनमध्ये राधा, मथुरेमध्ये देवकी, करवीरमध्ये महालक्ष्मी रूपाने त्या तिथे प्रगट झाल्या, त्या त्या नावाने प्रसिद्ध झाल्या. आणि देवी मातेने म्हटलं त्याप्रमाणे ह्या 51 शक्तिपीठाचे जो कोणी दर्शन करेल, त्याचे स्मरण करेल, त्या 51 शक्तिपीठामध्ये असलेल्या देव्या त्यांचे नाव, त्या नावांचं स्मरण करेल तर नक्कीच तो पापमुक्त होऊन मुक्तीला प्राप्त करणार.